नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये आज आपण एकदम रसरशीत असे रव्याचे गुलाबजामुन बनवत आहोत. तर जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण आधी पहिल्यांदा पाक करून घ्यायचा आहे. इथं मी एक पसरट कढई घेते बघा, तुम्ही कोणतंही भांडं घ्या पण ते पसरटच हवं. इथं आता आपण 1.5 कप साखर घालायची आहे मेजरिंग कपने, किंवा तुम्ही कोणत्याही एका वाटीने किंवा भांड्याने घेऊ शकता. बरोबर आपण इथं 1.5 कप साखर घेतली. आता 1.5 कप साखरेला बरोबर 1.5 कपच पाणी वापरायचं आहे, समप्रमाणात दोन्ही हवं. अजून अर्धा कप. आता गॅस ऑन करूया. आपण आधी गॅस चालू नाही करायचा, साखर आणि पाणी घातल्यानंतरच गॅस ऑन करायचा. आता ढवळून घ्यायचं आणि ह्याला एक उकळी काढून घ्यायची. आता आपल्या पाकाला छान उकळी आलेली आहे. तर हा आपण पाक एक 5 मिनिट हा आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. आता इथं आपण 5 मिनिट पाक शिजवून घेतला आहे. आता यात मी 3 ते 4 हिरवी वेलची चेचून घेतली, ती पण घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता आपण बघूया पाक रेडी झाला आहे का. आपल्याला 1 तारी 2 तारी पाक आपल्याला नाही बनवायचा आहे, फक्त असं हाताला आपल्या चिकट लागलं पाहिजे बघा थोडंसं, की समजायचं आपला पाक अगदी परफेक्ट झाला आहे. आता आपण हे आता झाकून साईडला ठेवून देऊया. आता इथं आपण एखादी पसरट कढई किंवा एखादा असा खोलगट पॅन घ्यायचा आहे. त्यात आता आपण 1 कप पाणी घातलं आहे आणि 1 कप भरून दूध घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी 2 कप पाणी किंवा 2 कप दूधसुद्धा घालू शकता. आता याला आपण छान उकळी काढून घ्यायची. आता यात मी 2 टीस्पून साखर घातली. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी पण चालेल. आता 1 चमचा तूप घालूया. आता हे छान मिक्स करून घेऊया. छान आता याला उकळी आली आहे. तर आता आपण हा बारीक रवा घेतला आहे मी 1 कप भरून, तो घालायचा आहे आता यात. असं एका हाताने आपण रवा घालत एका हाताने असं मिक्स करायचं आहे. गॅस एकदम बारीक करायचं आहे.
छान असं आपण हळूहळू सोडायचं आहे रवा यात. ह्याच्या गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत आपण. बघू शकताय तुम्ही, या पद्धतीने एकदम बारीक गॅसवर आपण हा रवा घट्ट असा शिजवून घेतला आहे. याचा असा घट्ट गोळा तयार झाला पाहिजे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एखाद्या मोठ्या ताटातच आपण हे काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मळायला अगदी सोयीस्कर होईल. आणि थोडं थंड झालं की आपण हे मळायचं आहे. जास्त पण आपण हे थंड करायचं नाही. असं थोडंसं कोमट असतानाच आपण हाताला सहन होईल अशा पद्धतीने आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आपले गुलाबजामुन एकदम परफेक्ट होण्यासाठी आपलं हे पीठच अगदी परफेक्ट मळलं गेलं पाहिजे, तरच आपले गुलाबजामुन एकदम परफेक्ट बनतील. तर तुम्ही बघू शकता इथं मी अगदी व्यवस्थित इथं पीठ मळून घेतलं आहे. तर आता आपण याचे गोळे बनवूया. अगदी घट्टही नाही आणि अगदी सैल पण नाही, अशा तऱ्हेने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपण गुलाबजामुनचे गोळे करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचे पण बनवू शकताय, थोडे लांबट आकाराचे, हे पण छान दिसतात आणि छान पाकात मुरतात. तर इथं मी सगळे गुलाबजामुन बनवून घेतलेत. यात आपण तळून घेऊया. इथं तेल गरम करून घेतले बघा. त्यात आता आपण हळूवारपणे एक एक गुलाबजामुन तेलात सोडायचं आहे. तेल आपण जास्त पण एकदम कडक नाही करायचं, तर मध्यमच गरम करायचं आहे. आणि आपण यात एक 5-6 गुलाबजामुनच तेलात सोडायचे आहेत आणि आपण हे छान लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे चांगले तळून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर तुमचे गुलाबजामुन आतून कच्चे राहतील. छान आपण हे बारीक गॅसवरच चांगले तळून घेतलेत बघा. छान आपले गुलाबजामुन इथं तळले गेलेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आपण असं गाळणीच्या साहाय्याने काढून घ्यायचे. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
तर तुम्हाला मी अजून एकदा तळून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपण हळूच तेलात सोडायचे, एकदम हलक्या हाताने. तर बघू शकता, जेवढे बसतील तेवढेच घालायचे. बघू शकता तुम्ही, छान. आता आपण हे पण तळून घेऊया. असं झाऱ्याने तुम्ही किंवा एखाद्या चमच्याने हळूहळू आपण याला हलवत असं चांगले तळून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही, हे पण gulabjam आपण छान तळून घेतलेत. आता काढून घेऊया. यातील तेल आपण चांगलं नितळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी सगळे gulabjamun तळून घेणार आहे. तर इथं मी सगळे gulabjamun तळून घेतलेत बघा. तर इथं पाक पण मी परत गरम करायला ठेवला आहे. तर आता यात आपण हे सगळे gulabjamun घालून घ्यायचे आहेत आणि 1-2 मिनिट आपण हे बारीक गॅसवर चांगले शिजवून घ्यायचे आहेत. हे रव्याचे gulabjamun असल्यामुळे आपण याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस बंद करून याला झाकून ठेवूया. आता बघू शकताय तुम्ही, फक्त अर्ध्या तासानंतरच मी एका बाउलमध्ये काढून घेतले, कारण संध्याकाळची वेळ होती त्यामुळे मी हे तुम्हाला दाखवण्याकरता काढून घेतले. थोडंसं गार्निशिंगसाठी मी यात काजूचे काप घातलेत. बघू शकताय किती रसरशीत आपला इथं gulabjamun बनून तयार आहे. तुम्हाला तोडून पण दाखवते. बघू शकताय, फक्त अर्ध्या तासानंतरच किती हा आपला gulabjamun चांगला मुरला आहे. तर कशी वाटली ही तुम्हाला आजची रेसिपी ते कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर शिल्पा किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.